ते दरोडेखोर सीएम शिंदे उद्धव ठाकरेंवर बरसले. सविस्तर माहिती जाणून घेऊया. असं विधान शिंदेंनी का केलंय ते. भाजप नेत्याने ऑफर दिली होती, मी 4 मुद्द्यांचं शपथपत्र दिलं असतं तर तेव्हाच उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली सरकार पडलं असतं. मी नकार दिला आणि ईडी सीबीआयने कारवाई सुरू केली. या अनिल देशमुखांच्या दाव्याने खळबळ उडाली आहे. यावर बोलताना एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर तोफ डागली. यानंतर ते बोलताना मुंबईत वाढतं प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेकडून विविध उपाययोजना केल्या जात आहेत. धूळ आणि वायू प्रदूषणासाठी रस्त्यांची सफाई करण्याबरोबरच रस्ते धुण्याचं देखील येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कामाची पाहणी केली आणि अधिकाऱ्यांना सूचना दिला. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यांना देशमुखांनी केलेल्या दाव्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला, तेव्हा त्यांनी ठाकरेंना खडेबोल सुनावले. एकनाथ शिंदे काय बोलले? अनिल देशमुखांनी एक दावा केला की भाजपचे नेते आमच्याकडे आले होते, 4 मुद्द्यांचं प्रतिज्ञापत्र त्यांनी देण्यास सांगितलं होतं. त्यांची ऑफर स्वीकारली असती तर महाविकास आघाडी सरकार हे तेव्हाच कोसळलं असतं, असं सांगत माध्यमांच्या प्रतिनिधींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना प्रश्न केला. त्याला उत्तर देताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, ते गेलं सरकार, सरकारबरोबर सगळं गेलं, म्हणून आम्ही स्वच्छता करतोय. जी घाण 2.5 वर्षात झाली आहे ती सफाई करतोय. काही लोक म्हणतायत मुंबईची लूट होते, परंतु मुंबईत महापालिकेच्या तिजोरीवर ज्यांनी दरोडा टाकला ते दरोडेखोर आमच्यावर आरोप करत असतील तर ही जी काही स्वच्छता आहे ती मुंबईकरांसाठी करतो आहे. त्यामुळे हे डीप क्लीन जे आहे, पण विरोधकांना क्लीन स्वीप, सुपडा साफ होऊ द्या या भीतीने त्यांनी भंबेरी उडालेली आहे. पण त्यांच्या आरोपांना आम्हाला उत्तर देण्याची आवश्यकता नाही, आम्ही कामांनी उत्तर देत असतो. अनिल देशमुख यांनी केला होता मोठा गौप्यस्फोट. माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार नेते ajitpawar Anil Deshmukh यांनी शनिवारी 23 डिसेंबर महाविकास आघाडी सरकारच्या काळात भाजपकडून आलेल्या ऑफरबद्दल मोठा गौप्यस्फोट केला. भाजपच्या एका वरिष्ठ नेत्याचा दूत माझ्याकडे आला आणि मला कारवाईपासून संरक्षण देण्याची खात्री दिली. त्याबद्दल 4 मुद्द्यांचं शपथपत्र देण्यास सांगितलं. मी तसं केलं असतं तर मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीचं सरकार पडलं असतं. मी नकार दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी माझ्यावर ईडी सीबीआय कारवाई सुरू झाली, असा दावा देशमुखांनी केला. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. या माहितीमध्ये काय आहे सत्यता ही आपल्याला पाहावी लागेल. या संदर्भात अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.